प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिका दिवसेंदिवस खूपच सुंदर वळणावरती येताना तर आपल्याला दिसत आहे. पण प्रेक्षकांनो, आता खरी एंट्री झालेली आहे गुरुजींची आणि गुरुजींच्या एंट्रीने मालिका आत्तापर्यंत जी आधांतरी चालू आहे ती मालिका आता पूर्ण एकतीला बेस आलेला आहे. असं गुरुजींनी नक्की काय सांगितलंय की ज्याच्यामुळे आता इकडे सगळेच घरचे पूर्णपणे हादरलेत आणि गुरुजींच्या एका निर्णयामुळे आता काहीही झालं तरी आपल्याला माघार घेता येणार नाही. हे आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पार्थ आणि त्याचबरोबर नंदिनी या दोघांना समजलेलं आहे. प्रेक्षकांनो, असं नेमकं काय घडलंय की नंदिनी आणि पार्थ यांनी गुरुजींच्या एका शब्दामुळे आता मात्र आपला निर्णय बदलण्याची वेळ आले. गुरुजींनी अशी काय भविष्यवाणी केले, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. छोटासा व्हिडिओ संपूर्ण पाहू. प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये आपण तर पाहिलेलं आहे की आता इकडे जीवाने प्रँक केलेला आहे. जीवाने नंदिनीला आपली तब्येत बरी नसल्याचं सांगितलंय, जेणेकरून नंदिनी आपल्याला भेटायला येईल. आणि त्याच वेळेला मग आता तो मानिनी आणि बाबांना दोघांनाही रिक्वेस्ट करतो की प्लीज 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 माझी आता याच्यामध्ये तुम्ही मदत करा. असं म्हटल्यावरती ते दोघंजणं सुद्धा आता मदतीसाठी तयार. आणि त्यानंतर नंदिनी आता इकडे सांगत आहे, ठीक आहे, मला तुम्हाला भेटायचं आहे. नंदिनीला ॲक्च्युली वेगळ्या विषयावरती बोलायचं आहे. तिला आता आपण म्हणजे डिवोर्स वगैरे या अशा विषयावरती बोलायचं आहे, पण जीवा मात्र तिला मनवण्याचा प्रयत्न करतोय. इकडे तोपर्यंत मानिनी आपल्या मिस्टरांना सांगतीये, हे बघा कसं आहे ना, काही झालं तरी आपल्याला जीवापाड प्रयत्न करून या दोघांचा संसार सुरळीत करायचा आहे. तर एक काय काम करूया, मुळातच आपण आता म्हणजे गुरुजींना बोलवूया आणि एक छोटीशी पूजा घालूया. म्हणजे आपल्या दरवर्षी घातली जाते ना, तशीच आपण आता दरवर्षी घालतो ना ही पूजा संक्रांतीच्या या पिरियडमध्ये, तशीच पूजा घालूया. आपण गुरुजींना सांगायचं की आपण ही पूजा घातली असं नाही, गुरुजींना काही माहितीच नाही आहे आणि ते स्वतःहून आता हे करतायत असं बोलायचं आहे. कळलं? दोघांचं प्लॅनिंग ठरतं आणि आता दोघं जण या चौघांना एकत्र येण्यासाठी पूजा करण्याचा प्रेक्षकांनो निर्णय घेत आहेत. आणि गुरुजींना लगेचच फोन करून बाबांनी आपण असं असं पूजा करतोय असं सांगितलेलं आहे. गुरुजी आता पूजेसाठी तयार झालेत, कुठेतरी काहीतरी मार्गी लागू दे म्हणून आता हे सगळे प्रयत्न चालू आहेत प्रेक्षकांनो. मग त्याच वेळेला ज्या वेळेला हे प्रयत्न चालू आहेत आणि तेव्हा आता जीवा इकडे नंदिनीला भेटायला आलाय. नंदिनीला भेटायला आल्यावरती हे बघ नंदिनी, काहीही झालं ना तरीसुद्धा मुळातच मी आता म्हणजे एक संधी मागायला आलोय. नंदिनी म्हणते मी ती संधी नाही देऊ शकत आहे, मला माहिती आहे तुमची तब्येत ठीक आहे, तुम्ही उगाचच हे सगळं केलेलं आहे. तर आता मी फक्त इतकंच सांगायला आले की कितीही काही झालं तरी एकदा तुटलेलं माझं मन जोडलं जाणार नाही आहे आणि हे शंभर टक्के आहे. त्यामुळे उगाचच तुम्ही आता माझ्यासाठी प्रयत्न करू नका आणि त्याचा काहीही उपयोग होणार नाही आहे. नंदिनीने एका झटक्यात जीवाला झटकलंय, पण दी जीवा मात्र आता कोणत्याही परिस्थितीमध्ये हार मानायला प्रेक्षकांनो अजिबात तयार नाहीये. त्याने आता विचार केलाय काहीही झालं तरी सुद्धा मी हार मानणार. जीवा प्रेक्षकांनो घरी आलाय आणि हा तर माझा डाव अगदी फसलाय असं तो सांगतोय. आणि त्यावरती लगेचच मानिनी म्हणते काय झालं? त्यावरती तो सांगतो अगं त्यांनी ना मला आता भेटायला बोलवलं, भेटल्या आणि काय घडलंय ते सगळं तो सांगतो. तो सांगतो की त्या डिवोर्सचाच विषय घेऊन बसल्यात. त्यावरती मानिनी त्याला सांगते खरं सांगू का तर आता अरे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही गुरुजींना बोलवले आणि गुरुजी तर आता पूजा करायला येत आहेत. यावर तो म्हणतो ही संधी आहे, तुम्ही एक काम करा, तिला आता लगेचच सांगा की गुरुजी येत आहेत तर तुम्हाला यायलाच पाहिजे. मग आता मानिनी फोन करते आणि ती म्हणते अगं नंदिनी काहीतरी गडबड झाले ग, म्हणजे आता मी तुला एरवी कधी बोलले नसते पण असा गोंधळ झालेला आहे की गुरुजींचा फोन आला. आता मानिनी या सगळ्यामध्ये सामील आहे आणि आता गुरुजींचा फोन आला होता. गुरुजींनी सांगितलंय की आपली दरवर्षीची पूजा आहे ती पूजा, तर काय करू मी आता त्यांना नकार देऊ का, तुला काय वाटतंय? म्हणजे जर का मी गुरुजींना या कामासाठी नकार दिला तर त्यांना वाईट वाटेल, पण ठीक आहे. त्यावरती आता आता इकडे नंदिनी नाही म्हणणार नाही याची शंभर टक्के खात्री आता सगळ्यांनाच असते आणि त्यामुळे नंदिनी ते हवे तेच बोलते. नंदिनी सांगते नाही कसं आहे आपल्या घरातले प्रॉब्लेम आपल्या इथेच असले बरे, ज्या वेळेला ऑफिशियली डिवोर्स होईल त्यावेळेला तर आता सगळ्यांना समजेल, पण आत्ता तरी सध्या मी यायला निघालेली आहे. प्रेक्षकांनो तोपर्यंत पूजेची अनाऊन्समेंट चाललेली आहे आणि रम्या आणि आता इकडे दोघी जणी वसू या दोघी जणी खूपच आता कारस्थानं करतायत आणि त्या सांगतायत काही गरज नाहीये ही पूजा वगैरे करायची. कसं आहे आत्ता जरी नाही समजलं तरी सुद्धा सगळ्यांना ह्या गोष्टी कळणारच आहेत ना, मग कशासाठी तुम्ही सगळं हे करताय? मला तर कळतच नाहीये की या गोष्टी करण्याची काही गरज आहे का? यावरती चिडलेले बाबा आता जोरात ओरडतात आणि ते सांगतात एक मिनिट, हा आमच्या घरचा प्रश्न आहे आणि आमच्या घरामध्ये आम्ही काय करायचं हे आम्ही बघू, तुम्ही या सगळ्यापासून जर लांब राहिलात ना तरच चांगलं होईल. त्यामुळे एक काम करायचं, आमच्या घरच्या मॅटरपासून लांब राहायचं आहे आणि उद्या गुरुजी येणार आहेत, गुरुजींच्या समोर आता कुणीही काही विषय काढायचा नाहीये, खबरदार जर हा विषय निघाला तर गाठ माझ्याशी आहे. प्रेक्षकांनो बाबांनी तर आता खूपच मोठा निर्णय घेतलाय आणि त्यांनी आता या दोघींना फटकारलंय. झालं, आता इकडे पूजेच्या सगळी तयारी होत चाललेली आहे आणि आता ह्या दोघींची कारस्थानं काही थांबायची नावच घेत नाहीयेत.
दोघी जणी आता इकडे चांगल्याच चिडलेल्या आहेत आणि त्या विचार करतात की नाही, हे जरा अतिच झालेलं आहे. त्यावरती रम्या म्हणते, मग आता काय करणार आहेस तू? यावरती वसू सांगते, चिंताच करू नकोस, तू बघच आता मी काय करते, ज्या वेळेला गुरुजी येतील ना तेव्हा मी स्वतः स्फोट करीन की आता यांचं काही लग्न खरं नाही आहे आणि आता तुम्हाला फसवण्याचं काम आहे, हे डिवॉर्स फाईल केले. असं म्हटल्यावरती ती सांगते, पण त्याच्याने काय होईल? यावरती ती म्हणते, त्याच्याने गुरुजी संतापतील आणि गुरुजींच्याच मार्फत सगळीकडे पसरेल आणि मग हे दोघं काही एकत्र येणार नाहीत. एक फायनली पूजेचा दिवस आलेला आहे. पूजेच्या दिवशी नंदिनी आलेली आहे आणि नंदिनी आता इकडे जीवाकडे पाहते. ज्या वेळेला नंदिनी जीवाकडे पाहते आणि ती सांगते, कोणत्याही प्रकारचा गैरसमज करून घेऊ नका, खरं तर मी तुमचा गैरसमज व्हावा या कारणास्तव इकडे येणारच नव्हते, पण खरं सांगायचं तर आता मी या कारणासाठी आलेली आहे, कारण कारण खरं तर मला आता म्हणजे कुणालाही नाराज करायचं नव्हतं आणि याच कारणासाठी मी आता आलेली आहे. त्यामुळे खरं तर तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये हे मानत नाहीये. यावरती मग जीवा सांगतो, मग तुम्ही स्पष्टपणे सांगायचं होतं की मी हे करणार नाही किंवा काहीही जे काही असेल ते, तुम्ही का इकडे आलात, उगाचच आता इकडे हे करायची काही गरज नव्हती. असं म्हटल्यावर ती त्या सांग ती सांगायला लागते, ठीक आहे, ही माझी मर्जी. झालं. आता इकडे लगेचच काव्या सांगते, बाबा याच्याने काय होणार आहे? याच्या याच्यावरती आता इकडे बाबा सांगायला लागतात, काही झालं ना तरी एक गोष्ट मात्र होणार आहे की तुमच्या हातून पूजन होणार आहे. काय माहिती या पूजेनंतर काहीतरी वेगळंच होईल. आता काव्या तयार झाले, पार्थकडे आले आणि आता पार्थ पण तयार झालाय, कारण मुळातच दोन गोष्टी आहेत. पार्थने कधीही अशा काही कामाला नकार दिलेला नाहीये एक, आणि दुसरं म्हणजे मुळातच त्याचं आता नंदिनी जे आपल्या काव्यावरती किती प्रेम आहे हे आपण पाहिले, त्यामुळे तो आता नकारच देऊ शकत नाहीये. प्रेक्षकांनो, हे सगळं चालू असताना फायनली पूजेसाठी आता इकडे सगळेजण जमलेले आहेत आणि आता पूजा सुरू होते. गुरुजी आलेले आहेत आणि त्यावरती मग आता काव्या सांगते, ताई आता तू तर या सगळ्याला संमती दिलेली आहेस, पूजेसाठी बसतीयस, मग आता या घरातून तू जाऊ नकोस. यावरती ती सांगते, जे मी जीवांना सांगितलं तेच तुला सांगतीये, काहीही झालं तरी तुझं आणि पार्थ देशमुखांचं नातं हे एक वेळ जुळू शकतं किंवा आता तुम्ही दोघं एकमेकांच्या जवळ येऊ शकता, पण मी नाही. फायनली आता पूजा सुरू झालेली आहे. गुरुजी प्रेक्षकांनो आलेले आहेत आणि गुरुजी आता ह्या चौघांना बसायला सांगतात. प्रेक्षकांनो, गुरुजींना यातलं काही म्हणजे माहीत नव्हतं, पण त्याच वेळेला इकडे आता लगेचच वसू आणि आता त्याचबरोबर रम्या या दोघीजणी विषय काढतात आणि खरं तर गुरुजी तुम्ही आता ही पूजा करण्यासाठी कसे काय तयार झालात असं सुद्धा म्हणायला लागतात. गुरुजी म्हणतात, काय झालं? त्याच्यावरती तिला दाबण्याचा प्रयत्न मानिनी आणि बाबा करतात, पण दोघी काही ऐकायला तयार नाहीत. काव्यासुद्धा बोलते, पण ह्या दोघी काही ऐकत नाहीयेत. त्यावेळेला मग आता गुरुजी म्हणतात, काय झालं? त्यावरती वसू सांगते, तुम्हाला प्रकार माहीत नाहीये का?
सोशल मीडियावरती बरीच या सगळ्याची आता इकडे धूम आहे. तुम्ही पाहिलं नसाल तर आता खूपच मोठी गडबड घडले आणि घडलेला प्रकार ती सांगायला लागते. त्यावरती गुरुजी आता सांगायला लागतात, तुम्ही काहीही बोललात ना तरीसुद्धा मला हे पटणारं नाहीये. मुळातच जर का या चौघांनी एकमेकांच्या विरोधात डिवोर्स घेतला किंवा किंवा आता जर हे चौघं वेगळे झाले तर या दोघाही मुलांच्या जीवाला धोका आहे. जर या मुली यांच्या आयुष्यातून निघून गेल्या तर हे दोघं जण आयुष्यातून पार बरबाद होऊन जातील आणि मग यांना आयुष्यामध्ये कुणीही उठवू शकत नाहीये. आणि हे फक्त मी बोलत नाहीये तर हे भाकीत आहे, कारण आत्तापर्यंत मी कधी बोललो नाही, कारण मला नव्हतं वाटत की देशमुखांच्या घरामध्ये हा असा काही प्रकार होईल. पण आता मी एकच गोष्ट सांगतोय, जर नंदिनी इकडे सोडून गेली जीवाला आणि जर काव्या आणि ह्यांचं हे नाही झालं तर दोन्हीही मुलं ही आता हकनाक बळी जातील. हे सत्य आहे, हेच देशमुखांचा शाप आहे. प्रेक्षकांनो, आता मात्र खूपच मोठा धक्का बसलाय जीवा आणि हे खरं तर नाटक चालू होतं, पण गुरुजींचं नाटक चालू नाहीये प्रेक्षकांनो. गुरुजींनी सत्यामध्ये सगळं आता कथन केलेलं आहे. आता गुरुजींच्या या भविष्यवाणीमुळे नंदिनी आणि पार्थ हे दोघं जण काय निर्णय घेणार किंवा आता या भविष्यवाणीचा नंदिनी, पार्थ, काव्या या सगळ्यांवरती आता मात्र काय परिणाम होणार आहे, अनेक प्रश्नांची उत्तरं आता गुरुजींच्या येण्यामुळे आलेली आहेत. नंदिनी खूपच हे झाले, कारण आता जीवाच्या जीवाचा धोका ती कधीही पत्करू शकत नाहीये. या सगळ्यामुळे नंदिनी काय निर्णय घेणार पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.